नांदेड बिदर रेल्वे मार्गाचा प्रश्न गेल्या 30 ते 35 वर्षापासून भिजत पडला होता. मात्र आता राज्य सरकारकडून आवश्यक असणारा निधी उपलब्ध करून घेण्यात खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना यश मिळाले आहे. त्यामुळे या मार्गाला मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल खासदार चिखलीकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचे मानले आभार.
बिदर रेल्वे मार्ग झाला पाहिजे, गेल्या 30-35 वर्षापासूनची मागणी होती. नांदेड जिल्ह्यातील जनतेने भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून दिला, म्हणून हा रेल्वे झाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करतोय. रेल्वे खात्याने पिंक बुकमध्ये नोंद केली, 2552 कोटीची तरतूद पिंक बुकमध्ये झाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दळभद्री सरकार होतं, मुख्यमंत्र्याचं सरकार होतं, त्यामुळे याला NOC मिळत नव्हती, या कामाला चालना मिळत नव्हती. परंतु आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आजच्या कॅबिनेटसमोर हा विषय ठेवला आणि एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी त्याला तात्काळ मान्यता दिली. त्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या नवीन कामाला निश्चितपणानं लवकरच चालना मिळेल यासाठी आमचा सातत्यानं प्रयत्न आहे.